लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस मधील बावीस पालघर लोकसभा मतदारसंघांतर्गत एकशे एकोणतीस विक्रमगड विधानसभा मतदारसंघाच्या निवडणूक प्रचार प्रसार अभियानांतर्गत दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीत सरासरी कमी मतदान झालेल्या मतदान केंद्रांवर विशेष लक्ष पुरवण्यात येत आहे. या ठिकाणी असलेल्या अडचणी समजून घेऊन त्या ठिकाणी योग्य सुविधा देण्यावर भर दिला जातोय. त्या अंतर्गत विक्रमगड तालुक्यातील दोनशे अडुसष्ट, दोनशे एकोणतीस देहर्जे आणि दोनशे सत्याहत्तर, दोनशे अठ्ठ्याहत्तर, दोनशे एकोणऐंशी, दोनशे ऐंशी कुंजरे तसेच दोनशे शहाण्णव, दोनशे सत्त्याण्णव केव या मतदान केंद्रांवर जाऊन या ठिकाणी स्थानिक अधिकारी आणि नागरिकांची भेट घेण्यात आली. मतदानाविषयी जनजागृती करून गाणी आणि घोषणा देण्यात आल्या. कमी मतदान होण्याचे महत्वाचे कारण म्हणजे येथील बहुतांशी मतदार रोजगाराच्या शोधात स्थलांतरित होत असल्याने वाड्या वस्त्यांवर नागरिकांची उपस्थिती नसते. ही समस्या लक्षात घेऊन सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी करिश्मा नायर यांनी मतदान केंद्राजवळ प्रत्यक्ष मतदान केंद्रांवर वाड्या वस्त्यांवर राहतात तिथपर्यंत जाऊन जनजागृती करण्याच्या सूचना दिल्या आहेत. त्यानुसार स्वीप पथक यांच्या प्रत्यक्ष रोजगार हमीच्या कामाच्या ठिकाणी नदी नाले दगडधोंडे तुडवत रणरणत्या उन्हाची पर्वा न करता जिथे गाडी पोहोचत नाही त्या ठिकाणी पोहोचून मतदारांशी संवाद साधून मतदानाचे महत्व पटवून दिले आणि जनजागृती करून सामूहिक प्रतिज्ञेचे वाचन करण्यात आले. आमच्यापर्यंत कामाच्या जागेवर प्रथमच कोणीतरी येऊन आम्हाला मतदानाविषयी सांगत आहे ही भावना यावेळी त्या स्थानिक नागरिकांनी बोलून दाखवली. यावेळी दोनशे सत्त्याण्णव केव दिव्यांग मतदार श्रीमती भारती शांताराम भगत यांची वृद्ध मतदार यशोदा विष्णू भगत यांची भेट घेऊन त्यांना मतदानाविषयी प्रेरित केले. त्यांच्याशी प्रत्यक्ष परिस्थिती पाहत त्यांना घरूनच मतदान करण्याचा पर्याय स्वीकारला असल्याचं बीएलओ गोरख रोटकर यांनी सांगितलंय. स्वीप पथकाची अथक धडपड, मेहनत आणि जनजागृती पहिल्यांदाच अनुभवत आहे अशी भावना स्थानिकांमध्ये व्यक्त होते. स्वीप पथकाच्या मतदान जनजागृती कामाचा आढावा करिश्मा नायर यांनी घेतलाय आणि यावेळी त्यांनी वेळोवेळी मार्गदर्शन आणि सूचनाही केल्या आहे. जनजागर मराठीसाठी मनोज कांबडी, जव्हार, विक्रमगड.